वाल्हई ग्रामपंचायत जलतारा योजनेला प्रारंभ. जलतारा योजनेमार्फत शेतकरींना मिळणार पाण्याच्या पातळीत वाढ. वाल्हई येथील स्वतः सरपंच उपसरपंच घेत आहेत कष्ट. जलतारा ही एक अशी योजना आहे की त्यामुळे सर्व ऋतूमध्ये शेतात अनेक पिके घेण्यास जमिनीला सक्षम करते. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतात पाणी साचविण्याचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी करण्यास पण मदत करते. ही योजना वाल्हई येथील ग्रामपंचायत मोठ्या शेताफीने अंमलात आणत आहे. स्वतः ग्रामपंचायत सरपंच श्री दीपक सुभाष राव कडू, उपसरपंच आमचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर उत्तमराव वरघट, रणजित वरघट, शिपाई जितेंद्र अटक, रोजगार सेवक अवधूत वरघट, गजानन निचळ, निशांत आठवे हे स्वतः हजर राहून शेतकरींच्या बांधावर जाऊन त्यांना या योजनेविषयी माहिती देत आहेत. शेतकरींचा प्रतिसाद पण त्यांना चांगलाच मिळत आहे. ह्या कार्यामुळे ग्रामपंचायतचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.